हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच मी vedika या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती सगळ्यांना खूप जास्त आवडते आणि ती रेसिपी म्हणजे चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी म्हणजे प्रेम हे असं कोणाकोणाला वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं तर आज आपण 1 किलो चिकन बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतलं आहे आणि 1 किलो तांदूळ घेतला आहे. तांदूळ चिकन बिर्याणीचाच घेतला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण चिकन स्वच्छ धुवून घेऊया आणि त्याला सगळे मसाले जे चिकन बिर्याणी मसाला, दही, पुदिना, कोथिंबीर, अजून आपण घरी चिकन बिर्याणी मसाला मी बनवला होता तो पण मी ॲड केला आणि छान प्रकारे त्याला मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं अर्ध्या तासासाठी. त्यानंतर मी बिर्याणीला लागणारा राईस बनवायला घेतला. त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं. पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाले टाकले जे बिर्याणीसाठी लागतात. कोथिंबीर, लिंबू, लिंबाचा रस आणि पुदिना हे सगळे ॲड करून पाणी अर्ध्या तासासाठी उकळत ठेवलं. अर्धा तास म्हणजे जेवढा वेळ तो पाणी उकळायला घेईल तेवढा वेळ लागणारच. त्यानंतर इथे मी पुदिना, तळलेला कांदा, आला लसूण, टमाटर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर या सगळ्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली आणि ती तेलामध्ये छान प्रकारे परतून घेतली. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान प्रकारे परतून घ्यायची आणि मॅरिनेट करायला जे चिकन ठेवलेलं होतं ते आपण त्याच्यातमध्ये ॲड करूया आणि छान प्रकारे ढवळून घेऊया. साईडला आपला राईस तयारच आहे, तयार झालेला त्याच्यामध्ये आपण ॲड केला होता राईस आणि राईस तयार आहे. आणि राईस आपण आता करायला घेऊया. राईस चिकन 80% शिजलेलं आहे, त्यावर आपण आता लेअरिंग करूया. चिकन एक थोडंसं साईडला काढून ठेवूया. भात टाकूया, चिकन लेअरिंग करूया आणि वरून आपण पीस काय टाकणार नाही आहेत, फक्त आपण जी ग्रेव्ही असते तीच ॲड करायची आहे. तुम्हाला पीस टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर वर उरलेला थोडा आपण भात काढून ठेवलेला तोही लेअरिंगमध्ये आपण चांगल्या प्रकारे ॲड करूया. आणि आपण दम बिर्याणी करतोय त्यामुळे चांगल्या प्रकारे झाकण्याला कपड्याने गुंडाळून त्याच्यावर ठेवूया आणि 15-20 मिनटं छान प्रकारे दम द्यायला ठेवूया. आणि मी हे शूट करायला राहून गेलं. वरून मी जे लेअरिंग केलं आहे, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, कलर, थोडंसं तूप ॲड करून छान प्रकारे त्याला लेअरिंग करूया आणि सजवूया. आणि झाली रेडी. आम्ही सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केली. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. बाय.